पण आता तो कसा आहे हे कसं कळणार? कोणाला विचारावं? आत जायची तिची हिंमत होत नव्हती. कदाचित त्याची मॉमसुद्धा आपला रागराग करत असेल की काय असं तिला वाटत होतं. एवढ्यात त्याच्या रूम शेजारच्या रूममध्ये जाणारे राऊंडवर आलेले डॉक्टर तिला दिसले. तसं धावतच जाऊन तिनं त्यांना गाठलं. डॉक्टर, डॉक्टर आता कसे आहेत ते? ते कोण? तुम्ही नेमकं कोणत्या पेशंटबद्दल बोलताय? क्षितिज, क्षितिज केळकर. ओ ते या शेजारच्या रूममधले पेशंट. तुम्हाला काहीच कल्पना नाही आहे का? ओ ते या शेजारच्या रूममधले पेशंट, तुम्हाला काहीच कल्पना नाही आहे का? नाही. का, काय झालं? ते ठीक तर आहेत ना डॉक्टर? सध्या तरी काहीच सांगता येत नाही आहे. आपण ऐकत आहात Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करते Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 71. अवनी हॉस्पिटलच्या गेटमधून बाहेर पडताना तिनं खाली गेल्यावर ते तिचं आक्रोश करणं, त्यानंतर श्रावणीचं तिथं येणं आणि तिला खिजवणं आणि अवनीचं श्रावणीला ठेवून देणं, हे सगळंच वरून खिडकीतून जान्हवीने पाहिलेलं. तिला श्रावणीचं रूप तसंही क्षितिजनेही सांगितलेलं. तिलाही श्रावणीच्या कपटीपणात चांगलाच कळलेला. त्यामुळे ती या घरात येणार नाही हे तिनं मनाशी पक्क केलेलं. त्या रात्री क्षितिजची सर्जरी तर सक्सेसफुल झालेली, पण त्या रात्री त्याला काही शुद्धच आली नव्हती. डॉक्टरांनी 48 तासात त्याला शुद्ध येणं गरजेचं आहे असं सांगितलेलं, नाहीतर तो कोमामध्ये जाऊ शकतो हेही सांगितलेलं. त्यामुळे हॉस्पिटलमध्ये सगळेच टेन्शनमध्ये होते. अवनीला मात्र कल्पना नव्हती. तिनं तर गावी जायची तयारी केलेली. तिची बॅग वगैरे भरून तयार होती. खरं तर तिलाही असं करणं अवघड जाणार होतं, पण ती मनावर दगड ठेवून ते सगळं करणार होती. पण हो, जाण्याआधी त्याची तब्येत ठीक आहे का हे मात्र पाहून मगच ती जाणार होती. त्याला सुखरूप आहे हे पाहिल्याशिवाय तिचाही तर पाय तिथून कसा निघाला असता. आता ही ती तिचं सगळं सामान घेतलं का हे चेक करत होती. एवढ्यात मंजूच्या सांगण्यावरून शिवराम अवनीच्या रूममध्ये डोकावला. अवनी, झालं तुझं आवरून? अहो झालं, निघायचं. अवनी, तू खरंच गावी यायचं पक्क केलंयस? बघ म्हणजे पुन्हा एकदा विचार कर, शिवराम तिला म्हणाला. दादा, अरे असं काय करतोस? मी एवढ्या सगळ्या बॅग भरल्या आहेत, तुला तरीही शंका वाटते? अगं तसं नाही, म्हणजे क्षितिज साहेबांचा एवढा मोठा ॲक्सिडेंट झालाय, आता अजूनही ते कसे आहेत हे आपल्याला माहीत नाहीये आणि तू आहेस की. माझा निर्णय झालाय दादा, एकदा सांगितलं ना. चल माझं सामान खाली घ्यायला मदत कर. बरं ठीक आहे, तो मंजूकडे पाहत म्हणाला, जी डोअरमधून मोठ्या आशेने आत डोकावली होती. नाही ऐकत. मान हलवत त्याने फक्त मंजूकडे पाहत इशारा केला आणि तिचं सामान घेऊन बाहेर आला.
खाली मंजूही सोडायला आलेली. ऑटोमध्ये अवनी आणि शिवराम बसले. मंजू, काळजी घे स्वतःची. काही वाटलं तर मला कॉल कर, मी लगेच येईन. मी बोलल्यावर येशील? मग जातेसच का आहेस? का म्हणून जाये करत आहेस? इथेच थांब ना ग तू ताई. मंजू प्लीज समजून घे, इथं राहिले तर मला त्यांच्यापासून दूर होणं अवघड होईल. तू मात्र स्वतःला एकटी समजू नकोस, स्ट्रॉंग हो. तुला आता स्ट्रॉंग व्हायला हवं. मी किती दिवस तुझ्यासोबत असेल? ताई अगं असं का बोलतेस? मंजू, तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, मी आहे, मी येत जाईन अधूनमधून, शिवराम म्हणाला. दादा प्लीज ऑटो आधी सिटी हॉस्पिटलला घ्या, अवनी म्हणाली. हो ठीक आहे, ऑटोवाला म्हणाला आणि त्याने ऑटो स्टार्ट केली. अवनीला मंजूला तरी कुठं एकटं सोडून राहावं वाटत होतं, पण तिचं शिक्षण होणं जास्ती महत्त्वाचं होतं. तिला जे नशिबाने मिळत होतं तर ते हिरावून घ्यावं असं काही तिला वाटत नव्हतं. अवनी अखेर हॉस्पिटलमध्ये पोहोचली. जाता जाता एकदा क्षितिजला पाहून जावं हे तिला मनापासून वाटत होतं. त्याला एकदा सुखरूप पाहिलं की आपण जायला रिकामे झालो या विचाराने ती ऑटोमधून उतरली. दादा, मी त्यांना पाहून आले, लगेच येते, मग आपण पुणे स्टेशनला जाऊ. हो ये जाऊन, त्याने म्हणताच तिची पावलं हॉस्पिटलच्या दिशेने भराभर पडू लागली. कधी एकदा त्याला पाहते असं झालेलं तिला. रिसेप्शनवर रूम विचारून त्याला शिफ्ट केलेली रूम तिने विचारून घेतली. तो आता सुखरूप असेल याच विचाराने ती धावत त्याच्या रूमसमोर काहीच क्षणात पोहोचली. आत डोकावून पाहिलं तर क्षितिज बेडवर बसून होता. आतमध्ये शेजारी बहुतेक त्याची मॉमच होती जी तिला पाठमोरी होती. पण आता तो कसा आहे हे कसं कळणार? कोणाला विचारावं? आत जायची तिची हिंमत होत नव्हती. कदाचित त्याची मॉमसुद्धा माझा रागरागच करत असेल की काय असं तिला वाटत होतं. एवढ्यात शेजारच्या रूममध्ये जाणारे राऊंडवर आलेले डॉक्टर तिला दिसले. तसं धावत जाऊन तिनं त्यांना गाठलं. डॉक्टर, डॉक्टर आता कसे आहेत ते? ते कोण? तुम्ही नेमकं कोणत्या पेशंटबद्दल विचारताय? क्षितिज, क्षितिज केळकर. ओ, ते या शेजारच्या रूममधले पेशंट. तुम्हाला काहीच कल्पना नाही आहे का? नाही आहे ना. काय झालं? ते ठीक तर आहेत ना डॉक्टर? सध्या तरी काहीच सांगता येत नाही आहे त्यांच्याबद्दल. त्यांची सर्जरी सक्सेसफुल झाली आहे, पण त्यांना अजून शुद्ध आली नाही आहे. सर्जरीनंतर 48 तासात त्यांना शुद्ध यायला हवी, अन्यथा ते कोमामध्ये जाऊ शकतात. काय? नाही नाही, असं नाही होऊ शकत डॉक्टर, प्लीज त्यांना वाचवा, मी तुमच्यासमोर हात जोडते. मी आहे हेच सांगतोय. आमच्या हातात जेवढं होतं तेवढं आम्ही केलंय, बाकी God knows. By the way, तुम्ही कोण आहात त्यांच्या? कोणी नाही, धन्यवाद, म्हणत ती तिथून सरळ जायला निघाली.
हे काय झालं क्षितिजला? देवा, जे काय दुःख द्यायचं असेल ते मला दे, त्यांना नको. कृपा कर रे एवढी तरी माझ्यावर. मी नाही पाहू शकत त्यांना असं, आणि हे सगळं माझ्यामुळं झालेलं. तिला त्याचं ते बेडवर निश्चित पडलेलं रूप आता डोळ्यांसमोरून जायलाही तयार नव्हतं आणि त्रासही देत होतं. क्षितिजला पाहायला धावत वर गेलेली अवनी आता येताना मात्र अगदी सावकाश पावले टाकत येत होती, कसल्याशा विचारात गढलेली आणि त्रासलेली. शिवरामलाही तिची ही येतानाची देहबोली पाहून गडबड असल्याचं लक्षात आलं. ती त्याच हरवलेल्या अवस्थेत ऑटोजवळ आली तसा त्याने तिला प्रश्न केला, काय झालं अवनी, बरे आहेत का ते? त्याने विचारताच तिची मान नकारार्थी हलली आणि ती पुन्हा रडत ऑटोमध्ये बसली. अगं काय झालं सांगशील का आता मला? तो विचारत होता, पण तिचं रडूच तिला आवरत नव्हतं. अवनी अगं शांत हो, काय झालं? त्यांनी तुला बघून वगैरे नाही दिलं का? नाही, असं काहीच नाहीये, पण त्यांना अजून शुद्ध नाही आलीये. येताना डॉक्टर भेटले, ते म्हणत होते त्यांची सर्जरी तर सक्सेसफुल झाली आहे, पण सर्जरी झाल्यापासून 48 तासात त्यांना शुद्ध नाही आली तर ते कोमामध्ये जातील. ती पुन्हा हुंदका देत म्हणाली, काय काय सांगतेस अवनी? मी काय म्हणतो, आता जायचं कॅन्सल करू. बघ ना, ते बरे नाहीत अजून. हो दादा, प्लीज घरी घे, माझा तरी पाय कसा निघेल रे असा इथून. म्हणजे आता पुणे स्टेशनला नाही जायचंय? ऑटोवाला म्हणाला. नाही, जिथून आलो तिकडं घ्या, अवनी म्हणाली. तशी त्याने ऑटो पुन्हा घराकडे घेतली. अवनी निदान त्याच्या आईला तरी भेटून आलीस ना? नाही, मी त्यांना बाहेरूनच पाहिलं. अगं का? काय विचार करतील ते? त्यांना असं वाटेल की तुला काहीच वाटत नाहीये, जे की तू पुन्हा एकदाही पाहायला गेली नाहीस. त्यांना काय वाटायचं ते वाटू दे, मी आता विचार नाही करणार, कारण माझ्या मनाला काय वाटतं हे मला माहिती आहे आणि ते कोणालाच कळणारं नाहीये. आणि काय सांगावं, कदाचित कालच्या घडलेल्या गोष्टीमुळे कदाचित मॉमही माझा रागराग करत असतील. अगं तसं काही नसेल, त्यांची आजी तुला कशी बोलत होती माहिती आहे ना, त्या म्हणून तसं म्हणाल्या असतील. काय माहीत, मला काही समजेना झालंय रे दादा. असं वाटतं की मीच खूप वाईट आहे आणि माझा सगळेच तिरस्कार करत आहेत. अवनी, नको असा विचार करू, असं काही नाहीये. शिवराम तिला घरी येईपर्यंत काही ना काही समजावत होता. तो दिवस असाच कसा तरी गेला. अवनीचंही कशातच लक्ष लागत नव्हतं. सकाळपासून अवनीने कितीतरी वेळा क्षितिजचं व्हॉट्सअप ओपन करून चेक केलेलं. लास्ट सीन एंगेजमेंटच्या दिवशीचा म्हणजे काल रात्रीचा दिसत होता.
अन ना त्याला कॉल करता येत होता ना मॅसेज. अगदी हतबल वाटत होतं तिला. सतत थोड्या थोड्या वेळाने फोन चेक करत होती ती की कदाचित त्याचा मॅसेज तरी येईल, पण असं काही घडत नव्हतं. आणि त्याच्याबद्दल काहीच कळायला मार्ग नाही म्हणताना तिला अगदीच वेड्यासारखं झालेलं. एक क्षण त्याच्या मॉमला कॉल करावा का असं फक्त मनात येत होतं, पण तसं करायची हिंमतही तिला होत नव्हती. सकाळी जाऊन त्यांना भेटलीही नव्हती ती, अन आता कोणत्या तोंडाने कॉल करणार होती? अन आता तिचा जीव अगदीच रडकुंडीला आलेला. एवढ्यात तिला विल्यम आठवला. तो आता पुण्यातच असणार. त्याला कदाचित ते कसे आहेत, शुद्धीवर आलेत का हे माहिती असेल. त्याचा नंबर तिने लागलीच लावला. हा अवनीताई, मला फोन केलात, काही काम होतं का माझ्याकडे? विल्यम, तुम्ही कुठे आहात? क्षितिजबद्दल काही कळलं का? ते शुद्धीवर आलेत का? मला प्लीज सांगा ना, माहिती असेल तुम्हाला त्यांच्याबद्दल तर. अहो, मी आत्ता त्यांच्यासोबत नाही आहे, इकडं ऑफिसमध्ये आहे आर्यश साहेबांसोबत. पण एवढं माहिती आहे की त्यांना शुद्ध अजून आली नाही आहे. काय, अजून आली नाही आहे? अरे बापरे! आणि तुम्ही हे सगळं मला विचारताय, पण तुम्ही हॉस्पिटलमध्ये नाही आहेत का? नाही आहे मी हॉस्पिटलमध्ये. विल्यम, मला आधी सांगा, त्यांना मंगल नाही आहे हे तुम्हाला माहिती होतं ना? हो, माहिती होतं. आणि मी त्यांना समजावलेलंही की हे त्यांना असं काही करू नका, पण त्यांचं तुमच्यावर खूप प्रेम होतं. अवनीताई, त्यांना सोडून जाऊ नका. तुम्ही खरं तर आता त्यांच्यासोबत हॉस्पिटलमध्ये असायला हव्या होतात. अहो, पण त्या एका खोट्यामुळे किती काय घडलंय काल, त्यात हा ॲक्सिडेंट. आणि तुम्हाला काय वाटतं, मला राहू नाही वाटते का? पण माझी मजबुरी कशी सांगू? आता असं वाटतं हे सगळं माझ्याचमुळे झालं. मला मंगल होता त्यामुळे. थांबवायचं ना हो त्यांना, निदान आज ते या परिस्थितीत तरी नसते. अवनीताई, जे व्हायचं असतं ते होत असतं, आपल्या हातात नसतं. तुम्हाला मंगल नसता तर असं काही घडलं नसतं का? त्यांचे छुपे दुश्मन तुम्हाला माहिती असतीलच. तुम्ही विचार करा. बाकी मी लहान तोंडी काय मोठा घास घेणार. चला आता मला निघायचंय एक ठिकाणी, ठेवतो मी. ठीक आहे. तिने म्हणतात समोरून फोन कॉल कट झाला आणि तिने मागे उशीवर मान टेकली. शेजारची उशी उचलली आणि तिला घट्ट बिलगली. आताही ती उशी जणू क्षितिजचीच आठवण तिला करून देत होती. क्षितिज, प्लीज लवकर बरे व्हा ना. प्लीज, तुम्हाला काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ नाही करू शकणार. माझं तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे, पण हा माझा मंगळ तो आडवा येतोय. क्षितिज, मलाही तरी तुमच्याशिवाय जगणं सोपं आहे का? या शरीराचा प्रत्येक रोमरोमात बस तुमच्या विचारांचं राज्य आहे.
तुमच्याशिवाय कोणाचा विचार आता मला करणंच शक्य नाही, पण मलाच कळत नाहीये काय करू. I love you Kshitij, I love you. मला तुम्ही हवे आहात हो, पण या सगळ्या अडचणींशिवाय जे की या जन्मात शक्य नाहीये. त्या उशीला घट्ट बिलगत जणू त्याच्या मिठीत शिरल्याचा अनुभव ती एकटीच मनाशी बोलत होती. नकळत तिला ते त्या दिवशीचं त्याच्यासोबतचे क्षण आठवले. त्याचं तिला स्वतःकडे ओढणं आठवलं आणि एक गोड शिरशिरी अंगावर उमटून गेली. किती खुश होती ती काल एंगेजमेंट झाली, किती खुश होती ती काल एंगेजमेंट झाली म्हणून. आणि क्षणात सगळं किती नाट्यमयरित्या बदललं ते सगळंच आश्चर्यचकित करणारं होतं. त्या दिवशी त्याला शांत करायला त्याला जवळ घेतल्यावर त्याचं ते कडल करत बोलणं तिला आताही आठवलंच. अवनी, तू फक्त माझी आहेस यार, फक्त माझी. आणि तिच्या डोळ्यातून दोन अश्रू ओघळून आलेच. ताई, आता अशीच रडत राहून काय होईल का? त्यांच्या मॉमला तरी कॉल करून बघ, कदाचित काही कळेल. हो अवनी, त्याचं काय आहे, लोक दोन्ही बाजूनी बोलतात. काल जी आजी तुला तू तिथं थांबू नये म्हणून बोलत होती, तीच आजी उद्या तुला खरंच त्यांच्याबद्दल काही वाटत नाही, चौकशी करायला म्हणून सुद्धा एक फोन तू केला नाहीस असं म्हणाली तर तू काय करणार आहेस? शिवरामही म्हणाला, हो ना ताई, ते चुकत आहेतच, पण तू कशाला तुझ्या बाजूने चुकतेस? आणि त्या दोघांच्या समजावण्यावरून अवनीला एक फॉर्मॅलिटी म्हणून तरी त्याच्या मॉमला कॉल करून विचारावं असं तिला वाटत होतं. बरं, ट्राय करते म्हणत तिनं जान्हवीला कॉल लावला. अवनीने जान्हवीला कॉल लावला तर रिंग जात होती, पण त्या काही कॉल उचलत नव्हत्या. तिने एकदा सोडून दोन वेळा कॉल ट्राय केला, पण दुसऱ्याही वेळी सेम तसंच झालं. काय झालं, उचलत नाही येत का? मंजूने विचारलं. नाही उचलत आहेत. त्यासुद्धा मलाच जबाबदार धरत असतील का ग? कालचं त्यांचं वागणं नेहमीसारखं नव्हतं, त्या अशा नाहीत ग. ताई, अगं कदाचित दुसऱ्या कसल्या कामात बिझी असतील, नाहीतर त्याही तर तुझ्यासारख्या टेन्शनमध्ये असतील. तू नको ना असा विचार करू. मंजिरी समजावत होती, पण अवनीला आता सगळं संपल्यासारखं वाटत होतं. सगळं ठीक होण्याची चिन्ह काही दिसतच नव्हती. आजचा पार्ट इथं संपलेला आहे. अवनी आणि क्षितिजमध्ये आलेला हा दुरावा कसा आणि कधी संपेल ते काहीच भागांमध्ये कळेल. ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.